शेतीविषयक नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आणि शेतकरी बंधूंनो, आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार एकोणीस आणि आपण घेऊन आलेलो आहोत आजचा हवामानाचा अंदाज दिनांक एकवीस तारखेचा आणि दिनांक बावीस तारखेच्या हवामानाच्या अंदाजासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर जसं की तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता, तर इथे महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या जवळपास आपल्याला हवेच्या चक्राकार स्थितीमध्ये थोडी गडबड दिसून येत आहे आणि थोडं डिस्टर्बन्स हे तयार झालेलं आपण इथे पाहू शकता. जसं की वारे वाहताना इथे थोडासा आपल्याला डिस्टर्बन्स दिसून येत आहे. तर मित्रांनो, आज म्हणजे एकवीस तारखेला येत्या काही तासातच संध्याकाळच्या जवळपास चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, त्याचप्रमाणे वर्धा आणि गोंदिया आणि यवतमाळ या विदर्भातील जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची ही दाट शक्यता आपण मित्रांनो इथे पाहू शकतो. त्याचप्रमाणे अशी पण शक्यता आहे की इथे गारपीटसुद्धा होऊ शकते. तर ही शक्यता आपल्याला इथे नाकारता येणे शक्य नाही मित्रांनो. त्याचप्रमाणे जर आपण मराठवाड्याचा विचार करतो म्हटलं तर मराठवाड्यातील लातूर, सांगली, त्यानंतर सोलापूर आणि जे काही इतर जिल्हे आहेत त्या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेसह वादळी वाऱ्याच्या पावसाची तर शक्यता नाही दिसत आहे, परंतु तुरळक ठिकाणी पाऊस हा नक्कीच होऊ शकतो. आणि मित्रांनो, हे झाला आजचा हवामानाचा अंदाज. त्याचप्रमाणे जर आपण उद्याचं पाहतो म्हटलं तर उद्या म्हणजे दिनांक एकवीस तारखेला जे आभाळ आहे किंवा जे आकाश आहे तर ते निरभ्र आणि स्वच्छ राहणार आहे आणि पावसाची कुठलीही दाट शक्यता ही वर्तवल्या जाऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जसं की आपण जाणून घेतलेलं आहे तर मेघगर्जनेसह आणि वादळी वा वाऱ्यासह गारपिटीचा पाऊस हा पडण्याची शक्यता आपल्याला फक्त विदर्भात दिसत आहे आणि मराठवाड्यात ही शक्यता कमी आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे पाऊस आहे का ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या शेतीविषयक व्हिडिओजसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शक्य तेवढा शेअर करा. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय maharashtra.